मोफत मार्गदर्शन वर्गामध्ये मी घोरपडे सर सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आजचा जो घटक आहे तो इयत्ता पाचवी स्कॉलरशिप परीक्षा असेल, नवोदय परीक्षा असेल, मंथन परीक्षा असेल, BDS परीक्षा असेल किंवा शिक्षक भरती म्हणजेच TET परीक्षा असेल, या सर्वांसाठी उपयुक्त प्रश्नांचा सराव आज आपण करणार आहोत. चला विद्यार्थी मित्रांनो, अधिक वेळ न घालवता आपण आपल्या प्रश्नांना सुरुवात करूया. तर पहिला प्रश्न आहे 40ची 10 पट ही 800च्या किती पट आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रश्नांमध्ये आपल्याला काय करून घ्यायचं आहे, 40ची 10 पट हा एवढा भाग आपण बघूया. 40ची 10 पट म्हणजे 40 गुणिले 10, 40चा आणि 10चा गुणाकार केला तर आपल्याला माहित आहे याचं उत्तर काय येतं, खाली लिहून घेतो मी, 400 येतं. आता हे 400 हे 800च्या किती पट आहे, पट काढून घ्यायचं असेल तर बघा 400 वर लिहून घेतो मी, हे 800च्या किती पट आहे, छेदामध्ये 800 लिहून घेतो. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, डायरेक्ट सुद्धा आपण आता 0 वरचा कटला, खालचा कटला, हा कटला, हा कटला, काय चांगलं राहिलेलं आहे, 4/8 राहिलेलं आहे. याचंच अतिसंक्षिप्त रूप करून घेतलं तर आपल्या लक्षात येईल 4च्या पाड्यामध्ये 4 1 नंबरला येतात आणि 4च्या पाड्यामध्ये 8 2 नंबरला येतात, म्हणजेच निम्मे म्हणजे अर्धे म्हणजे निमपट, 400 हे 800च्या निमपट आहे किंवा अर्धा पट आहे. ओके, चला पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न असा आहे विद्यार्थी मित्रांनो, 200चे 20% हे 400चे किती टक्के आहे? अशा प्रश्नामध्ये सुद्धा आपल्याला काय करायचं आहे बघा, पहिला भाग आधी बघून घेऊया प्रश्नाचा. हा पहिला भाग आहे 200चे 20% म्हणजेच काय विद्यार्थी मित्रांनो, 200 गुणिले 20 आणि टक्के म्हटलं की भागिले काय येत असतं, भागिले 100 येत. मग आता आपल्याला काटाकाटी करून घेऊया. हा शून्य कटला, हा शून्य कटला, हा शून्य कटला, हा शून्य कटला. बघा या साईडला 2 राहिलेले आहेत, गुणिलेचं चिन्ह आणि 20, याचं उत्तर काय येणार आहे, 20 गुणिले 2 किंवा 2 गुणिले 20, तर त्याचं उत्तर येणार आहे विद्यार्थी मित्रांनो 40 हे उत्तर येणार आहे. आता हे 40 आलेलं आहे, 40 आल्यानंतर 400चे किती टक्के म्हणजे 400चे किती टक्के झाल्यानंतर त्याचं उत्तर 40 येईल, तर आपण बघून घेऊया. दुसऱ्या अनेक पद्धतीने आपल्याला या प्रश्नाचं उत्तर काढता येईल. बघा मग आपण असं करूया, 400 बरोबर ही आलेले उत्तर 40. तर टक्के काढायचे, किती टक्के काढायचे म्हणजे काय करावं लागेल, तर 100 पैकी किती, 100 साठी किती, 100 बरोबर किती. बघा 400 बरोबर 40, तर 100 बरोबर किती. मग असा हा तिरपा गुणाकार करून घ्यायचा विद्यार्थी मित्रांनो. तिरपा गुणाकार मी या साईडला लिहून घेतोय आता ते. बघा ज्या दोन संख्या असतात त्यांचा गुणाकार करून घ्यायचा आहे. 100 गुणिले 40 भागिले ए ची किंमत काढायची आपल्याला, ए बरोबर भागिले काय येणार आहे, 400 येणार आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, हा शून्य कटला, हा शून्य कटला, हा शून्य कटला, हा शून्य कटला. आता बघा 10 चौक 40, 40 उत्तर वर आलेलं आहे, खाली भागिले 4 आहे. मग 4 10 40, 4 10 40. बघा 40ला 4 ने भागलं, उत्तर 10 येतं. म्हणजे 200चे 20% हे 400चे किती टक्के असतात, तर 10% असतात. या प्रश्नाचा अर्थ काय आहे, 200चे 20% 40 होतात, तर 400चे ते 40 म्हणजे किती होणार आहे, 10% होणार आहे. चला पुढचा प्रश्न बघूया. बघा विद्यार्थी मित्रांनो, असा प्रश्न आला की आपला गोंधळ होतो. अशा प्रश्नांना आपण लगेच घाबरून जातो, पण काही घाबरून जायची गरज नाहीये. फक्त आपल्याला अडचण कुठे असते, भागाकार येतो आपल्याला, गुणाकार येतो, फक्त अडचण येते दशांश स्थळांची. दशांश स्थळ नेमकं कुठे ठेवायचं हा आपला प्रश्न असतो, तिथे आपला गोंधळ होतो. तर काही टेन्शन घेऊ नका. बघा हा प्रश्न कसा सोडवायचा. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, 2-3 पद्धतीने हा प्रश्न सोडवता येईल, पण आपण याचा जर गुणाकार करून घेतला, बघा 5चा आणि 5चा गुणाकार केला 25 येणार, 25 5 125 येणार. दशांश स्थळाचा लगेच विचार करू नका, मी 125 वर लिहून घेतोय. आणि याचा जर गुणाकार केला तुम्ही तर 25 येणार आहे, आणि भागिलेचं चिन्ह असल्यामुळे मी छेदामध्ये 25 लिहितोय.
आता 25 ने 125 ला भागलं तर उत्तर आपल्याला माहित आहे, 25च्या पड्यामध्ये 125 5 नंबरला येतात. आता हे उत्तर आल्यानंतर आपण दशांश स्थळाकडे वळणार आहोत किंवा दशांश स्थळ नेमकं लिहायचं कुठं हे बघणार आहोत. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, इथे बघा एक नंतर दशांश स्थळ आहे, इथे एक नंतर, इथे एक नंतर, या सर्व दशांश स्थळांची बेरीज करून घ्यायची. ती बेरीज येते 3 बेरीज आलेली आहे. त्यानंतर भाजकामधले सुद्धा दशांश स्थळाची बेरीज करायची आहे आपल्याला. बघा 1 2, इथं 2 नंतर आलेलं आहे, इथं 2 नंतर आलेलं आहे, म्हणजे एकूण किती झाले? 2 अधिक 2 4. बघा इथे लिहून घेतले मी 4. यांची वजाबाकी करून घ्यायची आहे आपल्याला. 3 वजा 4 म्हणजे वजा 1 उत्तर येतं. आणि जेव्हा वजा 1 उत्तर येतं, जेव्हा वजा 1 उत्तर येतं, दशांश स्थळ बघा वरच्यामध्ये 3 ठिकाणी दशांश स्थळ आहेत, 3 दशांश स्थळ येणार आहेत 3 नंतर, आणि खालच्यामध्ये 4 नंतर दशांश स्थळ येणार आहे. यांची जर वजाबाकी केली तर उत्तर आलेलं आहे आपलं वजा 1. मग जेव्हा वजा 1 उत्तर येतं तेव्हा आलेल्या उत्तरावर सरळ 0 लिहून टाका, म्हणजे उत्तर येणार आहे आपल्या विद्यार्थी मित्रांनो 50. ओके, त्यानंतर पुढचा प्रश्न असाच बघूया, म्हणजे तुमचा संबोध क्लिअर होऊन जाईल. बघा या ठिकाणी 0.7 गुणिले 0.7 गुणिले 0.7 गुणिले 0.7 आणि कंसात पुढे 0.07 गुणिले 0.07 असं लिहिलेलं आहे. इथे सुद्धा बघा विद्यार्थी मित्रांनो, डायरेक्ट आपण काय करूया, मी तुम्हाला समजण्यासाठी आणखी दुसऱ्या पद्धतीने लिहून घेतोय. गुणाकार वगैरे करत बसू नका, गुणाकार करत बसायची गरज नाहीये. मी ही वरची संख्या खाली लिहून घेतोय फक्त, गुणिले 0.7 भागिले म्हणजे छेद 0.07 गुणिले 0.07. मी या संख्या खाली लिहून घेतलेल्या आहेत. डायरेक्ट कट करा तुम्ही विद्यार्थी मित्रांनो, या 7 ने या 7 ला कट करा, या 7 ने या 7 ला कट करा, म्हणजे आपलं उत्तर काय आलं बघा. मी ह्या 7 ने या 7 ला कट केलेला आहे, या 7 ने या 7 ला कट केलेला आहे, 7. मग राहिलेलं चांगलं काय, 7 गुणिले 7 म्हणजे 7 त्यांचा जर गुणाकार केला विद्यार्थी मित्रांनो तर तो येणार आहे 49. आता आपण दशांश स्थळाकडे जायचं आहे. दशांश स्थळाचा आता आपण विचार करणार आहोत. बघा पहिला जो दिलेला आहे गुणाकार त्याच्यामध्ये किती किती नंतर दशांश स्थळ आहेत? 1, 2, 3, 4. म्हणजे बघा इथे एक नंतर एक नंतर एक नंतर एक नंतर, म्हणजे एकूण झाले किती? इकडे लिहून घेतो मी, ते झाले 4 नंतर 4 दशांश स्थळ. आता इकडच्या दशांश स्थळांची बेरीज करूया आपण. इथे 1 2, इथे 2 नंतर आहे, इथे 2 नंतर आहे, म्हणजे एकूण झाले किती? 4. इथे लिहून घेतो मी 4. यांची वजाबाकी केली, उत्तर 0 आलं. जेव्हा उत्तर 0 येतं, वरचे दशांश स्थळ, भाज्यामधले दशांश स्थळ आणि भाजकामधले दशांश स्थळ जेव्हा समान असतात तेव्हा आलेल्या उत्तरावर काहीही लिहायचं नाही, म्हणजे 49 हे उत्तर येणार आहे तुमचं विद्यार्थी मित्रांनो. ओके, समजलंय? चला पुढे बघूया, पुढचा प्रश्न बघूया. आता इथे मात्र वेगळा आहे प्रश्न. इथे बघा, आता तुम्हाला समजलं असेल, इथे 0.8 आहे गुणिले 0.8 आहे गुणिले 0.8, आणि इकडे भागाकारामध्ये काय आहे? 0.2 0.2. आता इथे सुद्धा विद्यार्थी मित्रांनो आपण काय करूया, एक मिनिट बघा, इथे सुद्धा काय करून घ्यायचं आहे आपल्याला, त्याच पद्धतीने करून घ्यायचं आहे. आता इकडे 8 8 नाही, त्यामुळे कोण काही जणांचा गोंधळ होऊ शकतो, काही हरकत नाही. या दोनने आपण जसं भागाकार करतो विद्यार्थी मित्रांनो तसाच भागाकार करून घ्या. या दोनने 8ला भागलं तर उत्तर आलं 4, या दोनने पुन्हा या 8ला भागलं तर उत्तर आलं 4. आता बघा सगळ्यांचा गुणाकार करून घेऊया आपण विद्यार्थी मित्रांनो. 4 गुणिले 4 गुणिले 8. बघा 4 गुणिले 4 16 होतात, हे 16 मी असे लिहून घेतले आणि या 8 ने आपण गुणून घेऊया, काय उत्तर येईल? 16 8 28, 128 उत्तर आलेलं आहे. आपलं उत्तर काय आले? 128 उत्तर आलेलं आहे. आता आपण दशांश स्थळ बघणार आहोत विद्यार्थी मित्रांनो. आता दशांश स्थळ बघणार आहोत. हे तुम्हाला व्यवस्थित दिसावं यासाठी करतोय. 128 उत्तर आलेलं होतं.
कसं उत्तर आलं तुम्हाला बघा, तुम्ही बघितलं असेल. या ह्याने गुणून घेतलं आणि नंतर या संख्येला जर भागलं तरी ते उत्तर एवढंच येणार आहे 128. आता आपण दशांश स्थळाचा विचार करणार आहोत. भाज्यामध्ये सर्वात पहिलं बघूया, एक नंतर इथे एक नंतर इथे एक नंतर, म्हणजे किती झाले? 1 2 3, 3 दशांश स्थळ झाले. त्यानंतर इथे मात्र बघा 1 2, इथे 2 नंतर दशांश स्थळ आहे. आता आपण वजाबाकी केली, भाज्याचे दशांश स्थळ वजा भाजकाचे दशांश स्थळ, तर उत्तर 1 येणार आहे. जेव्हा अशा पद्धतीचं उत्तर 1 येतं तेव्हा विद्यार्थी मित्रांनो आलेल्या उत्तरामध्ये एक संख्या सोडायची आणि ते दशांश स्थळ द्यायचं. एवढं साधं सोपं आहे, समजलंय? चला पुढचा एक प्रश्न घेऊया, वेगळ्या पद्धतीचा प्रश्न आहे. प्रश्न दिसतोय ना, बरोबर. बघा, एका आयताची रुंदी लांबीच्या 2/3 पट असून परिमिती 60 मीटर आहे, तर त्या आयताचे क्षेत्रफळ किती? अशा पद्धतीचा प्रश्न आला की आपल्याला लांबी आणि रुंदी माहीत नसल्यामुळे गोंधळ होतो आणि मग आपल्याला क्षेत्रफळ काढताना काढायला बराचसा वेळ जातो. काही टेन्शन घेऊ नका. बघा विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला समजावं यासाठी एक आयत काढतोय. आयताचे आयत काढून घेतलेला आहे. आता परिमिती म्हणजे काय असते विद्यार्थी मित्रांनो, तर ही लांबी आहे, ही 2 वेळा घेतलेली असते आणि रुंदी 2 वेळा घेतलेली असते आणि यांची बेरीज केलेली असते आणि ती म्हणजे परिमिती असते. मग आपण आपल्याला क्षेत्रफळ काढायचं आहे. क्षेत्रफळ काढायचं असेल तर आपल्याला काय पाहिजे? लांबी एक वेळा पाहिजे आणि त्या रुंदी एक वेळा पाहिजे, बरोबर का नाही? लांबी एक वेळा आणि रुंदी एक वेळा पाहिजे. याचा गुणाकार केला की आपलं क्षेत्रफळ मिळणार आहे, बरोबर ना? तर मग आपण काय करूया, ही दिलेली परिमिती आहे, ही 2 वेळा लांबी आणि 2 वेळा रुंदीची परिमिती आहे. मग आपण काय करूया, या परिमितीचे अर्धे करून घेऊया. अर्धे म्हणजे 30. आता काय झालेलं आहे, आता आपल्याला हे एक वेळीची लांबी आणि एक वेळीची रुंदी यांची बेरीज 30 आलेली आहे, यांची बेरीज 30 आलेली आहे. आता मग लांबी किती आणि रुंदी किती, तर मग इथे यायचंय आपल्याला, पट सांगितले ना, ही जे लहान आहे बघा, रुंदी लांबीच्या 2/3 पट आहे. या शब्दाचा अर्थ काय, रुंदी 2 आणि लांबी 3 पट अशी आहे. मग आता बघा, आपण लांबी लांबी आपण घेऊया 3a अधिक रुंदी किती असणार आहे 2a. यांची बेरीज किती होते? यांची बेरीज होते 5a. 5a म्हणजेच काय असतं 30, कारण आपण बघितलंय बघा लांबी एक वेळची आणि एक वेळची रुंदी यांची बेरीज काय आली? 30 आली होती. इथे सुद्धा मग लांबी 3a अधिक रुंदी 2a बरोबर 5a झाले. 5a आणि 3a हे एकत्र बघा, 5a बरोबर असतं 30. मग एका 5a ची किंमत 30 आहे, एका ए ची किंमत किती असणार आहे? एका ए ची किंमत बघा, एका ए ची किंमत काढूया आपण. एका ए ची जर आपल्याला किंमत काढायची असेल तर या 30 ला कशाने भागायचं? या 5 ने भागायचं. 30 भागिले 5 केलं तर उत्तर काय येतं विद्यार्थी मित्रांनो? 6 येतं. म्हणजे एका ए ची किंमत आपल्याला कळलेली आहे, किती आहे? 6 आहे. मगाशी काय आलं होतं? लांबी किती ए होती? तर 3a होती, म्हणजे 3 गुणिले 6 असणार आहे. गुणिले रुंदी काय आहे आपली? 2a आहे, म्हणजे 2 आणि ए आहे. मग ए ची किंमत आपल्याला समजलेली आहे, म्हणजेच काय 2 गुणिले 6 म्हणजेच काय असणार आहे बघा विद्यार्थी मित्रांनो, याचा जर गुणाकार करून घेतला आपण तर आपलं हे उत्तर येतं 18 गुणिले 6 दोन्ही 12, म्हणजे आपल्याला लांबी मिळालेली आहे 18 आणि रुंदी मिळालेली आहे 12. या दोघांचा जर गुणाकार केला तर बघा 12 8 96, 96, 96, हातचे आले 9, 12 1 12, 12 आणि 9, 12 आणि 9 विद्यार्थी मित्रांनो 21 होतात, म्हणजे 216 चौरस, 216 चौरस मीटर हे आपलं क्षेत्रफळ येईल विद्यार्थी मित्रांनो. अशा पद्धतीने आपल्याला उत्तर काढायचं आहे. परिमितीच्या अर्धे करून घेतले म्हणजे आपल्याला एक वेळची लांबी एक वेळची रुंदी समजलेली आहे. त्यानंतर ही लांबी 2 3 आहे, रुंदी 2 आहे, 2 ए असं करून घ्यायचंय. त्या दोघांची बेरीज करायची आहे आणि त्या बेरीज 5 ए आलेली तुम्ही बघितलेला आहे. चला पुढे पुढचा प्रश्न बघूया.
बघा, सातवा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, 4 5 7 1 ही अंक एकदाच वापरून 4 अंकी जास्तीत जास्त किती संख्या तयार करता येतील? मग अशा प्रश्नांच्या असा प्रश्न सोडवत असताना तुम्हाला समजावं म्हणून पहिल्यांदा एक करून बघूया आपण. सर्वात मोठा अंक आपण घेऊया. सर्वात मोठा अंक आपण सुरुवातीला घेऊया, हा हजार स्थानी घेऊया आणि त्यापासून किती संख्या तयार होतात ते बघूया. 7 5 4 1 ही एक संख्या झाली विद्यार्थी मित्रांनो. 7000 पासून सुरुवात होणारी आणखी कुठली संख्या होईल? 7514, त्यानंतर 7451, त्यानंतर 7415, त्यानंतर 7154, त्यानंतर 7145, 45. अशा पद्धतीने 7 हा हजार स्थानावर घेतल्यानंतर किती संख्या मिळाली आहेत आपल्याला? 1 2 3 4 5 6. म्हणजे 7000 स्थानावर घेतला 6 संख्या मिळाल्या. याच्यापासून हा 5000 हजार स्थानावर घेतला तर 6 संख्या मिळतील. 1 पासून सुद्धा 6 संख्या मिळतील आणि 4 पासून सुद्धा 6 संख्या मिळतील. म्हणजे 6 चौक 24. हेच आपण अशा पद्धतीने सुद्धा काढू शकतो. हा संबोध तुमच्या लक्षात यावा म्हणून सांगितलेला आहे. याला सोपी आयडिया किती किती अंक आहेत? 1 2 3 4. मग 1 गुणिले 2 गुणिले 3 गुणिले 4 अशा पद्धतीने जर आपण केलं तरी सुद्धा विद्यार्थी मित्रांनो 4 हे 24 हेच उत्तर येतं. बघा, 2चा 1चा आणि 2चा गुणाकार केला 2 आला, 2 ला 6 ने गुणलं, 2 ला 3 ने गुणलं 6 आलं, 6 गुणिले 4 केलं तर 24 उत्तर आलेलं आहे. म्हणजे हे अंक एकदाच वापरून किती संख्या तयार होतील? 24 संख्या तयार होतील. चला पुढचा प्रश्न बघूया. बघा विद्यार्थी मित्रांनो, हा पुढचा प्रश्न आठवा काय प्रश्न सांगतो? 4 5 7 1 या अंकांनी तयार होणाऱ्या सर्व अंकी संख्येतील किती संख्या समसंख्या असतील? बघा विद्यार्थी मित्रांनो, आत्ताच बघितलं आपण किती संख्या तयार झाल्या, 24 संख्या तयार झाल्या. एकूण संख्या 24 तयार होतात.
पण आपल्याला काय पाहिजे? समसंख्या पाहिजे. आता यातला सम अंक किती आहेत बघायचं आपण. सम अंक हा 4, हा एकच संख्या, एकच अंक आहे. हा शेवटी आला तर ती संख्या समसंख्या होणार आहे. म्हणजे 24 पासून 24, एकूण संख्या 24 होतात. किती अंकाच्या? 1, 2, 3, 4. मग एका अंकापासून किती संख्या तयार होणार आहेत? 24 भागिले 4 म्हणजे 6 संख्या होणार आहेत. मग आता समसंख्या असणारा अंक कोणता आहे? एकच होणार, एकच आहे. म्हणजे त्या संख्या विद्यार्थी मित्रांनो 6 समसंख्या होतील, समसंख्या तयार होतील. चला सर्वांना बाय. अशाच पद्धतीने सराव आपण जर केला तर आपल्याला नवोदय असेल, स्कॉलरशिप असेल, या परीक्षेची भीती आपल्या मनामध्ये कायमची निघून जाईल आणि चांगल्या गुणांनी आपण उत्तीर्ण होऊ. सर्वांना धन्यवाद.